नमस्कार, मी सुजाता. सगळीकडे पाऊस सुरू आहे आणि पावसाच्या सरींनी सह्याद्रीच्या डोंगररांगा धुंद झाल्या आहेत. सगळीकडे भात अवणीची लगबग सुरू आहे. भातशेती म्हणजे सह्याद्रीचं जीवनगीत. सह्याद्रीतील भात अवनी ही केवळ शेतीची प्रक्रिया नाही, तर ती एक संस्कृती आहे, जिथे स्त्री पुरुष, लहान मोठे सगळे मिळून एकत्र काम करतात. पुरुष बैलजोडीने जमीन तयार करतात, तर भल्लरी आणि गवळणी गात महिला अवनी करतात. प्रत्येक हाताला दुसऱ्या हाताची साथ असते. भातशेती म्हणजे इथल्या शेतकरी वर्गाचं पोट भरण्याचं एक साधन आणि त्यामागची कथा ही खूप मोठी आहे. कष्ट, आशा आणि आनंद हे सगळं तिच्यात दडलंय. चला तर मग सह्याद्रीची ही कथा आज आपण प्रत्यक्ष अनुभवूयात.
तर मी आत्ता आली आहे कान्हेवाडी या गावी आणि इथे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय भातलावणी सुरू आहे. जवळपास सगळीकडे सह्याद्री भागामध्ये भातलावणी सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी शेवटच्या टप्प्यांमध्ये आहे भातलावणी आता. आणि इथे जी भातलावणी होते ती विशेषतः इंद्रायणी या भाताची होते. इंद्रायणी हा अतिशय पसंतीचा आणि ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पिकवला जाणारा भात आहे. मी आता बराच वेळ झाला बायकांना भातलावणी करताना बघते आणि त्या ज्या पद्धतीने कमरेत वाकून बराच वेळ भात लावतायत, हे दिसतं तेवढं सोपं नाहीये. बरेच तास त्यांना हे करावं लागतं. सुरुवातीला त्यांनी काही खाचरं म्हणतात या तुकड्यांना आणि अशी 3-4 तुकडी किंवा यापेक्षा जास्त भात लावणी केली जाते. ती बराच तास चालते आणि तितका वेळ असं कमरेत वाकून, तेही थंड वातावरणात चिखलामध्ये उभं राहून त्यांना हे करावं लागतं, जे की खूप कष्टाचं काम आहे. आणि मला हे जमणार की नाही माहीत नाही, पण मला प्रयत्न करून बघायला आवडेल नक्कीच. <laughs> बापरे, इथे चिखलच आहे एकदम.
असं घ्यायचं थोडं थोडं, असं उलट ह्या हातात फक्त असं.
एक एक
हा, हे बघ.
एक
नाही नाही, एक नाही.
नाही, एक नाही, एवढं घेते.
असे चार पाच आले तरी चालतात.
असं, अच्छा.
हा हा हा.
आणि
असं असं करायचं.
जमलं.
जमणार.
बांधाव लावली बोर, बोर ग सखे, बांधाव लावली बोर, बांधाव लावली
अच्छा, हे किती दिवसांनी येणार आता?
हे
हा,
बोर, बोर ग सखे,
4 महिन्यांनी येणार.
4 महिन्यांनी.
बांधाव लावली बोर.
तांदूळ येणार, भात
<laughs>
काळ येणार, मग बरडायची.
अच्छा, आता या खाचरामध्ये भात लावणी झाली आहे आमची आणि आता आम्ही पलीकडच्या खाचरामध्ये चाललोय भात लावणी करण्यासाठी.
सकाळपासून हे केलंय का? हे आणि आता हे.
हा, नाही, उपटलं हे आम्ही सगळं.
अच्छा, हे आधी आणलं.
तिकडे उपटत होतं. हा, तिथं उपटायला आहे ना अजून.
म्हणजे जे उपटलंय ते त्याच दिवशी लगेच लावायचं, दुसऱ्या दिवसावर नाही ठेवायचं.
लावायचं असतं.
अच्छा.
ते पिवळं पडून जातं ना मग.
बापरे, आता थांबतच नाही येत, लगेच सुरू होतात. <laughs> ब्रेकच घेत नाही.
उरकायचं हे अजून, परत दुसरीकडे जायचं एका वावरात.
अजून जायचंय?
हो, तिकडे जायचं वर.
बापरे.
वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा.
नाही. तर बऱ्याचदा भात लावणी करताना भलरी हा लोकगीताचा प्रकार गायला जातो, तर तो नेमका काय आहे आणि भलरी का गातात किंवा भलरी म्हणजे काय, मला सांगा जरा त्याविषयी.
भलरी म्हणा किंवा तुम्ही गवळण म्हणा किंवा तुम्हाला जे वाटेल ते, कारण हे काम जे आपण करतो हे काम आपल्याला कंटाळवाणं वाटू नये. आणि आपण नाही का असं गाणं म्हणता म्हणता किती काम करतो आपण, म्हणजे याचा आपल्याला अंदाज पण येत नाही आणि एकदम दमल्यासारखं पण वाटत नाही, एकदम एन्जॉय करत आपण मस्त, त्याच्यामुळे ते काम पण उरकतं आपलं, म्हणून ते असं म्हटलं जातं थोडक्यात.
अच्छा. आता या शेतातली भात लावणी जवळपास होत आली आहे. आता आपण पलीकडच्या शेतात जाऊया भात लावणी करण्यासाठी.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल
सकाळपासून शेतात काम करून सुद्धा या सर्व महिलांचा उत्साह काही कमी होत नाहीये.
बापरे, आता बसलं पण.
दोन दोन काड्या धरायच्या अशा, दोन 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 धरायच्या असं, असे आपल्या ओढायचं असं, मग निघते कसं.
ते पलीकडचं पण करणार का?
काय नाही, ते आवलेले, ते आवलेले.
ते काय केलंय? लावलं?
हा, आवणी, आवणी म्हणतात त्याला.
आवणी.
आवणी, आवले, आवण असं ते आवायचं लावतात ना ते, त्याला आवणी म्हणतात.
आवणी म्हणजे बघा, बरोबर केलंय मी? बरोबर केलं ना?
आता हे उपटून तिकडे द्यायचं लावायला त्यांना.
त्यांना लावायला द्यायचं. अच्छा.
हे बघा, लक्ष दे एकदा परत. हे असं धरलं, असं करायचं फक्त, आणि हे अंगठ्याने आतमध्ये खेचायचं, असं खोचायचं याच्यात, आणि परत असं असं करायचं.
अच्छा. <laughs> बरोबर ना?
हम्म.
सईना उनी दुनी, सईना उनी दुनी गेली मुक्ताबाईच्या वाड्या ग जुजू. कळम खांदी तडडली, कळम खांदी तडडली.
देव रडू लागली, देव रडू लागली.
सर्वजण शांतपणे आणि मनोभावे काम करत आहेत. सर्व महिला भल्लरी, गवळण जे जे गाता येईल ते गात आहेत.
चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, नंदाच्या हारीने मला मारिला खडा, नंदाच्या हारीने मला मारिला खडा.
चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा गडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा गडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा.
छान छान छान.
आजचं काम आम्ही संपवले. इथे लय ना ते आईबापांचं होतं ना, ते सगळं पूर्ण झाले. आता आम्हाला खाली जायचं उद्या. उद्या आंटीच्या इकडे जायचं, मग आंटीचं एक शेत राहिले ना, ते उपटायचं उपटायचं आणि मग ते लावायचं.
आता आपण एका दुसऱ्या शेतावर आलोय.
भात शेतीचा आज पहिलाच दिवस. आम्ही भात लावण्यासाठी आज सुरुवात केलेली आहे कान्हेवाडी का इथे. आज शनिवार रविवार सुट्ट्या असल्यामुळे आम्ही गावाला येतो आणि आज भात लावायला सुरुवात केलेली आहे. असा पाऊस, काय वातावरण पण मस्त आहे आणि असे गाण्यांच्या भेंड्या चालू आहे सध्या आणि आता गाणी बोलत आहे. हे बघा, अशा पावसामध्ये भात लावतात, काय भारी वाटतं, आनंद म्हणजे.
आला आला वरा संगे पावसाच्या धारा, आला आला वरा संगे पावसाच्या धारा, आठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा.
मंदाबाईने एक काय दोन दूध राहिले आता का सगळ्या दोन दूध राहिले आता. हा? कोणच्या हातात?
आता इथलं झालंय, चला बायांनो, आता खाली थोडस आहे. हा काय एक अर्ध्या तासाच आहे, तिथं तेवढं आवायचंय आणि परत आपल्याला इथं वरती यायचंय. हा हा उद्या परत आपल्याला शोभाबाईच्या इकडे जायचंय आवायला आणि मग परवा दिवशी परत मंगळवारी आपण सुट्टी घ्यायची. आज 5 दिवस झाले आम्ही आवणी करतोय. तर गाळामध्ये म्हणजे नाही का काम करायला तर म्हणजे पाहिजेच आणि जास्त मोठा ग्रुप असला की अशी नाही का मजा पण येते. आम्ही गाणी म्हणतोय, भेंड्या लावतोय गाण्यांच्या, म्हणला येतंय नाही तरी पण आम्ही म्हणजे असं नाही का एक एन्जॉय म्हणून किंवा टाइमपास. आणि आमचं त्या गाण्यांच्या नादात ह्याच्यात आम्हाला कळत पण नाही आम्ही का किती काम करतोय किंवा दमलोय ह्याची जाणीव पण नाही होत आम्हाला. आणि आम्ही त्या नादात काम करतोय आणि पटापट आमचं काम फास्ट होतंय. हा आम्ही आता लावला हा इंद्रायणी भात आहे.
त्याचं पहिल्यांदा असं रोप टाकतात आणि नंतर असं उपटून हे विरळ विरळ करून लावायचं असते पाण्यामध्ये. जेवढं पाणी असेल, पाऊस असेल, तेवढी मजा येते याला. पण या वर्षी थोडा पाऊस कमी असल्यामुळं तरी पण आम्ही करतोय. चला, पाऊस आज नाही उद्या पडेलच. या पद्धतीने आम्ही 7-8 जणांचा आमचा ग्रुप आहे हा. आम्ही एक असं ठरवलं की काय नाही, आपण एक ग्रुपने काम करूया, म्हणजे काम कसं पटापट होईल ना एकेकाचं करण्यापेक्षा. मग त्याच्यामुळे आम्ही असं एकेकाचं काम करतोय आणि आज अजून 5-6 दिवस आहे आमचं हे काम. कशी वळ चालली बगळ्यांची माळ दिसे. ही बगळ्यांची नाही माळ, ही कामगारांची माळ आहे. चला, हे रोप घ्या, हे पण घ्या तिकडे रोप. तिकडूनच इकडे येऊ ना. हा.
कुत्रू माग लागलं आणि काम करायला लागतं शेतामध्ये. माणसा गेला. सकाळी 6 वाजता उठल्यापासून उचल हे उचलते, हा वैताग आलाय.
माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी.
माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी.
आहे भीवरेच्या तीरी ओ, आहे भीवरेच्या तीरी ओ, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी.
झाडे वेली फुले पाने सांगा पाखरान, झाडे वेली फुले पाने सांगा पाखरान, पंढरीची वाट मला दावाची मन्यान.
हा, हे झालंय, राहिलेलं रोप वरच्या वावरामध्ये न्यायचे, लवकर या फक्त.
लवकर बाई, 3 पोती रोप भरून ते.
हा, 3 पोती भरण.
हा?
पायाची इकडं पार तुकडं पडले बाबा, लवकर ये. लॉटरी शेती म्हणजे. लोक म्हणलं मग द्यायचं काय मला 50 रुपयाने ना.
पण एवढं जाऊ शकत नाही.
जाईन तेवढं नाही, बघ. माणसाने पोटाला लागेल तेवढंच खावं.
आणि पटकन ये, रोप पागवाय पाहिजे.
आलो आलो लगेच मी.
पाहिजे रोप पागवाय पाहिजे, पटकन ये.
बर.
आता आधी तंगडं दुखात आहे आणि ते रोप जाग्यावर ठेवली अशी ठेवली. आता हे डांबर रोड मध्ये कधी होणार? याचं खालून पाहायला चालता येत नाही बाळ. हा कसं काचाळा कुचाळा बा फार लंगडे चालत ह्या रोडनी चालून चालून. हा बाया मरतपर्यंत ह्यो काय रोड होऊ शकत नाही.
अरे एवढं एवढं आणलं नाही तर दम लागलाय माणसांना. हे कसं आहे, खेकडीवाणी तसं पाय टाकायची वेळ आली. कापड्या किती बरं त्या गाळागुळात काम करायचे.
आता हे आहे ना, आम्ही रोप त्या खाचरात लावलं खाली, तिथं दाट टाकली होती. दाट म्हणजे असं रोप दाट टाकतात बी, आणि मग त्याचं रोप तयार झालं की एवढं उंच वाढलं की ते उपटायचं आणि दुसरीकडे विरळ करून लावायचं. आता आम्ही सकाळी आधी ते खाचर लावलं, त्याच्यानंतर खाली थोडं होतं ते लावलं, आता तिथलं उरलंय रोप, आता परत इथं लावायचं ते असं आहे.
काय म्हणावं या कष्टांना? मातीतून अन्न पिकवणं इतकंही सोपं नाही. कित्येक हातांची मेहनत आणि त्याचसोबत त्या मेहनतीवरची श्रद्धाही असते त्यामागे.
आण ना इकडं. तुला काय तिथे प्यायला नव्हतं का? तिथे चालला प्यायला कामाचा.
आता भात शेतीची कामं चालली ना, त्यांना त्याच्यात बाया माणसांचा सर्वात मोठा वाटा आहे. बाया माणसं उठतात सकाळी, घरची कामं करायची आणि यांच्याकडे जास्त आज त्या 10-12 बाया मिळून काय करतात, सावड करतात. सावड म्हणतात तिकडे मराठा म्हणजे ग्रामीण भागात सावड म्हणतात. तिकडं आपल्या सिटीमध्ये म्हणलं तर त्याला युनियन म्हणायचं. युनियन म्हणलं तरी जमेल. युनियन करायचे म्हणजे एकत्र करायचे सगळे, आणि मग ते युनियन मग तसं याला सावड बोलतात. सावड केल्यानंतर हे लोक असे करतात, आज ह्या बाईचं झालं लावून शेतीतलं, तर तिचं झाल्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे जायचं, तिसऱ्या दिवशी त्यांच्याकडे जायचं. याने काय होतं, माणसं बघायची जरूरत नाही, काम सर्वांचं व्यवस्थित होतं आणि सगळं व्यवस्थित लावतात म्हणून तसं.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
रस खेळू चला रंग म्हणा.
रंग उधळू चला, आला आला ग काना आला, किती सांगू सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
असं.
आम्ही सगळे भात लावतोय.
कोणता भात आहे?
इंद्रायणी.
चांगला आहे का? बघ, हे लावतो, तुला येतो का लावता?
हा. हा.
बघ, दाखव बरं.
लावून दाखव रे. लाव तिथं. लाव तिथं लाव. दोन दोन अजून घे काढ, अजून काढा घे.
असं का? हा, आणि हो, ह्याच्यात अशा दोन काड्या घ्यायच्या, अशा अशा दोन दोन, हा, अशा. आणि हो, असं आणायचं, हे जाम धरायचं इकडे, इकडे जाम धर. हा. असं आणायचं, आता अंगठ्याने खवायचं काय, कळलं का? काय होतं, भाताचं लागवड करताना रानावनात काटं कुठं दगड धोंडे पायाखाली चुकाटा काय पाहावं नाही लागत. काम करताना एक तर शरीराची झीज होते, लागालाग होते, कापाकाप होते किंवा काटं भरणं, दगडी बिगडी काय होतात पायाची. बघा आज शेतकरी म्हणजे सोपं नाही लागवड शेतीचं करणं. पाय कसे होतात बघा, आज तुम्ही बघशाल पायाची पूर्ण अशी एकदम रेखाटलेले आहे. हे बघा कापले जातं कुठं काटे कुठे काय होते, त्याच्यामुळे ते सुद्धा पाहावं नाही लागत. जीवनात संघर्ष करावा लागतो खूप. तुम्हाला मागच्या एकदा व्हिडिओमध्ये सांगितलं का संघर्ष करणं हा खूप मोठा काही कमी लोकांच्या काय म्हणतो आपण भाग्यामध्ये असतं का संघर्ष करण्यासाठी ती लोक आज जन्माला आले, त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या मागं संघर्ष हा शब्द असतो. पण ते खसती नाही, खचायचं नसते, जे होईल ते होईल, पण आपण प्रयत्न करीत राहायचं. आणि प्रयत्न हा एक आनंद वेगळा आहे. होऊ द्या थोडीशी लागालाग होईल, संघर्षात काहीतरी कमी जास्त होईल, पण याच्यात आनंद खूप आहे की आपण हे कमवतो कसं किंवा याच्या मागचे काय गोष्टी आहे त्याचा सगळा अनुभव येतो. माणूस अनुभव इतका अनुभव जबरदस्त असतो ना तो, की माणसाला कळतं की अन्नाची किंमत कशी येते किंवा अन्न हे कसं बनलं जातं, किती कालावधी लागतो, भात तांदूळ बाजरी किंवा काय असेल ते. तर याच्यासाठी जी मागची मेहनत आहे ना ती खूप महत्त्वाची असते. लोकांना फक्त काय वाटतं, अहो 5 रुपये कमी करा, 2 रुपये कमी करा, पण माझ्या मते, मी एक शेतकरी आहे, माझ्या मते तुम्ही शेतकऱ्याला बोलताय, एखाद्या किराणा मालाच्या दुकानात जाऊन त्याला सांगा तेल समजा 100 रुपये किलो असेल ना, 90 रुपये किलोने दे बाबा. तो काय सांगतोय बघ, माझ्या घरी नाही बनत आहे, पण हे आमच्या घरी बनतंय, आम्ही याचे सगळं पाठपुरावा करतोय किंवा याची लावगड, याची खुरापणी, याचं सगळं संगोपन करतोय, तुम्ही आमच्याकडे 5 रुपये 10 रुपये डायरेक्ट रेट कमी करताय. म्हणजे हा विषय कसा असतो की शेतकऱ्याला तुच्छ मानलं जाते. तू स्वतःच्या मालाचा भाव करू शकत नाहीये, हे तर गव्हर्नमेंटनेच केलेले, त्याचा भाव गव्हर्नमेंट ठरवतो, तू याकडे काय विकायला आहे काय ते सगळं गव्हर्नमेंट. पण मला विकायचं आहे की नाही हे सुद्धा मला म्हणजे माझ्या स्वतःचं हे नाही, ते माझे बोल नाहीत किंवा मला ते मी बोलू शकत नाही. मग लोक म्हणतात 5 रुपये कमी, 3 रुपये कमी, पण हे चुकीचं आहे. याच्या मागचे जर तुम्ही पाहिलं ना, रानावनात अशी लहान मुलं बिलं ही फिरतात, यांची चूक आता काय, मला सांगा, स्वतःच्या मुलाला थोडी वेदना झाली तरी माणूस आयुष्यभर तो प्रसंग विसरू शकत नाही. पण इथं तसं नाही. इथं काय होतं, सगळे एकदम असे जीवा उदार होऊन हे काम केलं जातं, तरच ह्या गोष्टी सक्सेस होतात. नाही तर सगळेजण म्हटले ना, स्वतःचं शरीर राखायचं किंवा स्वतःला विजा नाही झाली पाहिजे, काय दुखापत नाही झाली पाहिजे, तसं सोपं नाही, होणार नाही. पैसे देऊन सगळ्या गोष्टी होत नाही आहेत, कारण की ह्या गोष्टी कशा असतात, स्वतः उतरल्याशिवाय काही याच्यात निर्माण होणार नाही. म्हणजे तुझ्याकडे शेती आहे, पाणी आहे, पैसा आहे, सगळं खूप आहे, पण तू स्वतःकडे मेहनत करायची ताकद नाही, तुला पाहिजे तसं आउटपुट किंवा फळबा तशी धारणा होणार नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत असतोय की ह्या जीवनात शेती करण्यासाठी इतका मोठा म्हणजे संघर्ष करावा लागतो की तो ज्यांनी केला आहे, त्याच्या ज्या वयोगटात केला आहे, तोच सांगू शकतो या शेतीची किंमत काय आहे, याचं उत्पादन कसं काढलं जातं, याच्या मागचं काय पार्श्वभूमी हे त्यालाच माहीत असतं. बाकीचे फक्त काय म्हणतात, मस्त बसलेत, मस्त गप्पा टाकतात, मस्त एकदम छान दिसतंय, पुण्याकडले लोक येतात, स्टेटस ठेवतात, हे ठेवतात. पण खरं तुम्हाला पार्श्वभूमी मी सांगतो, एक दिवस 2च तास त्यांच्यासोबत काम करून बघा, तुम्हाला कळेल. स्टेटस ठेवायची पण इच्छा नाही राहणार की हा माणसाचा आपण स्टेटस ठेवतो, मस्त दिसतंय, ग्रीन दिसतंय, पाण्यात बसलेत सगळे बायका, सगळ्या गाणी चालल्यात, गाण्यांच्या भेंड्या करतात किंवा भलरी म्हणतात, पण आपल्याला तो आनंद त्यांचा फक्त बाहेरून दिसतो, पण त्यांच्या जर जवळ जाऊन पाहिले ना, त्यांची एक दुःखाची पण एक पडदा आहे, तो जर ओपन केला ना तर तुम्हाला समजेल शेतकरी हा त्या पडद्यात कसा जगतो. आणि आपण जातो ना, आपण फक्त आनंदाच्या पडद्याचा भाग घेऊन येतो, पण त्याच्या दुःखाचा पडदा जो असतो तो घेत नाही. त्याच्यामुळे होतं काय, शेतकरी हा वर्षानुवर्ष खचत चालला. शेतकऱ्याची पार्श्वभूमी अशी स्वतः मुलाला सांभाळणं जड झाले, उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. शेतकरी खूप मनाने आतून दुखावला गेलेला आहे, पण घरामध्ये लहान मुलं, बायका पोरं असल्यामुळे तो कधी त्याचे दुःख समाजापुढं वेचत नाही किंवा मांडत नाही. तो आपल्या एक बाजूला हृदयात दुःख ठेवून समाजासमोर त्याचं जगणं कसं आहे ते तो दाखवतो की मी खूप आनंदात आहे. म्हणजे शेतकऱ्याला आतून जाऊन विचारलं ना की त्याच्या भावना कशा आहेत, तो खूप दुखावला गेलेला आहे शेतकरी. पण तो स्वतःची व्यथा कोणासोबत मांडू शकत नाही किंवा कोणाला फेस करू शकत नाही. पण आज जो शेतकरी समाजासाठी किंवा बाकीच्या लोकांसाठी जे 2 रुपयाचं त्याचं जे उत्पन्न आहे ते करतो, आज तुम्ही त्याची किंमत करता शेतकऱ्याची 5 रुपये कमी करा बोलताना ती शेतकऱ्याची किंमत केली जाते. तुम्ही म्हणजे शेतकऱ्याला 5-2 रुपयात तोललं जातं तुम्ही, म्हणजे ते किराणा मालाच्या दुकानात जा नाही कमी करणार, पण शेतकऱ्याच्या घरात आलं की तुम्ही 10-20 रुपये कमी करू शकता, बोलू शकता डायरेक्ट. मग इतकी शेतकऱ्याची आज परिस्थिती बेकार करून ठेवलेली आहे समाजाने. शेतकऱ्याचा जर माल पिकवलाय त्याने, जर त्याला जर त्याच्या मनाप्रमाणे, म्हणजे तो असं म्हणणार नाही की 100 रुपयाची गोष्ट 200ला खा, तो काय म्हणणार 100ची गोष्ट आहे ना मला 5च रुपये द्या, पण तो आनंदी राहील. तो त्याची जी मेहनत आहे ना त्याला खूप ऊर्जा मिळेल, ताकद मिळेल की मी जे कमवतोय ते माझ्या पद्धतीने माझ्या सगळ्या गोष्टीमुळं जे मला पाहिजे तेवढ्या भावात जाते. तर तो खूप म्हणजे आनंदाने काम करेल. जरी संघर्ष झाला, सगळं काही केलं, तो सहन करण्याची त्याच्यात खूप ताकद आहे. कारण की तो आज एवढ्या वर्षानुवर्ष तो लॉसमध्येच काम करतोय, तरी तो कधी कुणाला म्हटला नाही की मी लॉसमध्ये काम करतोय, तरी तो करतोच. कांदे लावू नका, लॉस 5 रुपये किलो गेले तरी तो लावतोच, बटाटे लावू नका लावतोच, भात लावू नका लावतोच, पण त्याला पर्याय नाही, शेती तशी ठेवू शकत नाही. म्हणून मी काय म्हणतो, जर शेतकऱ्याचा जर फक्त त्याच्या 3 रुपये जरी त्याला आउटपुट मिळलं ना त्याच्यात, तरी तो खूप हे होईल. पण तुम्ही काय होताय, आज त्याची गुंतवण्याची ताकद खूप आहे, तो गुंतवतो 2-3 लाख रुपये आणि त्याच्यातून त्याला ते पण मिळत नाही. स्वतःचे कष्ट अंगावर राहतात, सगळेच अंगावर राहतात, मग त्याच्यातून त्याला 3 लाखाची गुंतवणूक करून 2 लाख रुपये मिळाले. 1 लाख तो 3 महिने पावसात उन्हात काम करून 1 लाख रुपये लॉस. म्हणजे असं नाही झालं. जे शेतकऱ्याचा बाजारभाव जर त्याला योग्य तो मिळाला ना, तर शेतकरी कधीच दुःखी राहणार नाही.